मला तर साडी परकर घे तू.
ए, साडीत बरोबर घालतो का?
तुला साडी परकर घे, मला चड्डी जंप.
हा. काय, तुला कपडे घेते ना.
जाऊ दे मग मग पॅन्ट नको घेऊ.
तुला पॅन्ट शर्ट घेईन ना.
हा.
चालता चालता ह्या बाजारात आलोय, पण ह्या दोघा नवरा बायकोचे भांडणं चालले.
ए भाग्य, अरे बा.
मला असं वाटतं ह्या मुलाचा तपास आपल्याला ह्या दोघाकडेच लागल. यायला बोलतो. अरे कुमार दादा
ए भाग्य, अरे गिराईक आलं वाटत.
हो. अजून पाहुणे नाही झालं, आलं किराय कशाला?
गिराईक नाही ना रे, गिराईक.
मग त्याला म्हणा या आम्हाला इकायचं नाही म्हणा, जाय दुसऱ्या बाजारात.
मग काय करतो याच?
हे आपण घरी नेऊ.
नाही नाही, विकायचंय.
लय उठ बस आहे बाबा.
नमस्कार.
राम राम.
काय आहे तुमच्याकडं?
आमच्याकडे एक पारात आहे, भांडा छोटी बकेट. काय आहे?
हॅलो, इकडे कर थोडासा.
ए, आम्ही ना माठ आहे, डेरा आहे, गाडग आहे, थंड पाणी प्यायला.
आता उन्हाळा लागला, मला डेरा द्या.
अहो, लागला ना उन्हाळा. डेरा घ्या, ये घ्या. टंग टंग.
हा माठ भाऊ
मग हो.
केवढ्याचा आहे?
मागे केवढ्याचा आहे?
पाचशेचा.
पाचशे रुपयाला येतो माठ.
मग
साठ रुपयाला माठ क- कधी खावर खायला कोणी द्यायला.
ए, आता उन्हाळा लागला, लोक नाही जास्त पैसा ते मालदार चांगले पैशावाले.
जास्त पैसे सांगून द्यायचे. हम्म, पैसेवाले मग हम्म. तो पैसेवाल्यावर लय ध्यान आहे, तुला गरीबावर पाय ना तू.
ए,
भाऊ, मा माठ का पाचशे रुपयाचा मै बायको म्हणती.
पाचशे रुपयाचा.
हो.
कुमार दादा,
हा.
तुला ह्या माठाचे मी हजार रुपये देणार.
हजार रुपये? खरं तू म्हणले तसं पैसेवालाच आहे. द्या मग हजार रुपये द्या.
पण कुमार दादा खई म्हण्या तो माल लय भारी रे.
हो. अरे माल टंग टंग.
हो, त्या मालाची किंमत करावं तेवढी थोडी.
अरे मालाला काय पाच काम आपला असं टंग टंग.
एक नंबर माल येतो.
अरे ह्यो माल पाहतो का ह्यो माल पाहतोय? ह्याला माणूस आहे तर मोकारच आहे. अहो चांगला माल आहे तो.
काही म्हण, एक नंबर माल येतो.
हा. भागे तू इकून होय, मला याचा काय भरोसा नाही. ह्यो माल लुटून न्यायच्या मागे ह्यो आता पहा.
नाही ना, एक नंबर माल येतो. तुझ्या मालाची तारीफ करावं.
अरे भांडे भांडे सारे भांडे फुटले भांडे. अ भाऊ, या भांडे फुटले, भरून दे, ये भरून दे. शिकला कुठं? हा हा, भरून दे या भांडे.
ऐ, भांगडो भांगडो नको रे, पैशापुरतं बोल,
मग आमचे गाडगे मडके फोडले, मग पैसे दे. नाही मग छापा करू लागा.
पैशापुरतं बोल रे. केवढ्याचा माल आहे तुझा पूर्ण?
केवढ्याचं आहे हे?
दहा हजार.
दहा हजाराचं आहे, दीडशे रुपयाचं आहे हो.
हा. ए!
नाही, दहा हजाराचं आहे.
वीस हजार घे.
अरे बाप, मारू चढीलच आहे जरा. दे वीस हजार.
घरी माल आहे का आणखीन?
आणखीन घरी काय नाही घरी.
हाय हाय. अरे हाय ना.
यो इथंच ह्यो माल पाहू राहिला भादाडा. आणि ह्यो माल नेशीन बाबा लुटून आणि मी पडन वनवासात. नाही घरी काय नाही, जे ते नाही.
नाहीये.
हम्म.
मग जे आहे येतो मी.
आणि हे पैसे हे बी नाही, हे बुडाले, मागचे बुडाले, सारे बुडाले.
नाही मिळणार
मग नाही ना, मग हाय माल घरी.
आहे ना?
हा
अरे जेवढा तुझा माल आहे संपूर्ण माल मी घेऊन टाकणार.
सगळा घेता का?
हो.
टेम्पो करेल का तुम्ही?
अरे तुला घेणं काय त्याच्याशी?
दोन टेम्पो भरून माल.
अरे दहा भरू दे रे, जा.
बरोबर, चला मग घरी. चला.
ए भाग्या, अरे हे फुटलेले गाडगी मडकी यांचं काय करायचं?
हो. फुटके आहे का हे?
हा.
आणि ना आपटू आपटू फोडले, जाऊ दे. हे फुटके काय, मी काय करतो, या बरंजाळ्याच्या बायाला वाटून देतो आणि नेते तेवढं लेकरा बाळाचा गु भरते ना.
काय करतो? काऊन रे? ए!
मग दुसऱ्याचं काय होतं याच? चला चल घरी, चला चला चला. आ, किती चाठा जमाना निघला. ओ भाऊ, अरे मा सगळं चाललं, मी उभा ना लय निघला ताडा ताडा. आणि ते मा मला तो चांगलं ध्यान ठेवलं काय
हे बघ भाऊ, मला काही दमान चालता येत नाही.
हो. नाही हा नाही,
ती बाई पटापटा चालली आणि मला तुझं घर माहिती का? मग तिच्या मागे मी पटापटा चाललो.
मा माग चालला, मी लय पटापटा करतो. चाल चल चाल, हात धरतो ना.
मी असं मोकळं चाललो. अरे हात नको धरू, तू चाल ना, तू पळ, तुझ्या मागं पळतो मी.
चल चल मग, चल चल बाय.
हा चल चल पळतो.
तू माझ्या पुढे चल, चल. वांगे इकडं मरणाशी तुला लय ना दे बाबा. आला आमचं घर, जाऊ दे. हिंडले हिंडले तर तू तोवर तर जमून घेशील.
खरे
हो, ही आपल्या गरीबाची झोपडी आणि झाडावर राय म्हणा.
पाडून टाक, बांगला बांध रे,
मग अरे गरीब कुंभार आहे, पैसे नाहीये.
पैसा आहे ना.
तुका फुकट जाणू का पैसे आम्हाला लगे दिन.